नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतीविषयक या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आपण बघू शकता हा ऊस आहे, ऊस तुटून गेलेला आहे पूर्णतः. हा जर प्लॉट आहे बघितला तर हा प्लॉट तुटून गेलेला आहे. आणि यानंतर शेतीची मशागत करण्यासाठी बरेचसे शेतकरी काय करतात, ही पाचट आहे तर बाबा ते म्हणतात आंतर मशागत करता येत नाही, त्यासाठी ही पाचट पूर्णतः फुकून देतात किंवा जाळून देतात. तर जाळल्यामुळं काय होतं, जे आपल्या जमिनीतले जे घटक आहेत वरले काळी कचरा पाला पाचोळा असतोय तो पण जळून जातोय, ज्याच्यापासून आपल्याला माती होणार असते, आपल्या जमिनीची सुपीकता वाढणार असते. ती माती ती जळून गेल्यामुळं आपलं नुकसान भरपूर होते. तर काय होते शेतकरी मित्रांनो, आपण जर बघितलं तर अशा पद्धतीने आपण ही पाचट दोन्ही साईडने या सरीवरली ऐन मधात आणि ह्या सरीवरली ऐन मधात, अर्धी इकडं आणि अर्धी तिकडं जर अशी टाकली तर यामध्ये तुम्हाला जास्त पाचट होणार नाही. ही जर पाचट बघितली तुम्ही तर ही पाचट जास्त राहिलेली नाही, थोडी पाचट आहे. आणि जर बघितली आपण खाली जर बघितली तर ही पाचट खालची जर पाचट बघितली तर ही कुजायला लागलेली, ही कुजली आहे जवळपास, काही ही अशी काही राहतच नाही, हिचं जवळपास माती झालेली म्हणायचं. ह्यामुळं आपल्या जमिनीला भरपूर सुपीकता होती आणि आपलं जे पाण्याचं उन्हाळ्यात पाणी कमतरता पडते किंवा आपली जर हलकी जमीन असेल त्यामध्ये कमी पडत असेल ते पाणी आपल्याला जमिनीमध्ये साठवून ठेवण्याचं काम ही पाचट करत असते. आणि आपल्याला जमिनीची जी धूप होणार असते, जी बाष्पीभवन होणार असते पाण्याचं, ते बाष्पीभवन लवकर ह्यामधून होत नाही. त्यामुळं आपला पाणी वाचवण्यासाठी म्हणजे पाणी कमी पाणी लागण्यासाठी ह्या एक फायदा होतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला जर जे काय आपल्या जमिनीची सुपीकता वाढवायची त्यासाठी ह्याचा भरपूर असा खत होतो. एका वर्षामध्ये तुम्हाला पुढच्या वर्षी कसल्याही प्रकारचे ह्यामध्ये हे पाचट दिसतच नाही, पावसाळ्यापर्यंत जास्तीत जास्त दिसेल तुम्हाला. आणि आणखी एक लवकर जर आपल्याला जर पाचट कुजवायची असेल तर काय करायचं शेतकरी मित्रांनो, जास्त आपल्याला खर्च नाही, नंतर मशागत करतो त्याच प्रकारे आपण यामध्ये इकडल्या साईडनं खोडकीचं तास आणि इकडल्या साईडनं एक खोडकीचा तास, असं दोन्ही साईडनं जर खोडकीचं तास हाणलं तर हे खोडकी निघलेली माती ती ह्या पाचटीवर पडते आणि ही लवकर पाचट कुजते. तर हा एक आहे. आणि जर आपल्याला वाटत असेल की दोन्ही साईडनं खोडकी तर चालते बघा, याला काही अडचण नाही. कोणी शेतकरी जर ट्रॅक्टरने जर करत असतील काय होतंय, दोन्ही साईडनं जर आपण दोन्ही जर एकदाच घेतलं आपण मोगडा हाणताना ट्रॅक्टरच्या त्या फणाचा तर हे चालत नाही. त्यामुळं काय करायचं, एक ह्या साईडला एक आणि ह्या साईडला एक, एक आडसरी मारायची, म्हणजे जेणेकरून हिची माती इकडं पडल आणि ह्याची माती इकडं पडल, ट्रॅक्टरवर बी लोड येणार नाही, उसावरली माती ऑटोमॅटिक इकडं इकडं होऊन जाते आणि आपले दोन मोडणं बी चालतात सोबत. त्यामुळं हे बी फायदा होतो आणि पाचटीवर पडल्यामुळं लवकरात लवकर आपली पाचट कुजते.
आणि त्यामुळं आपल्याला खतांचंसुद्धा प्रमाण कमी टाकावं लागतं आहे. त्यापासून आपल्याला भरपूर पिकांना पाहिजे ते भरपूर यामधून मिळतात आणि आपली जमिनीची सुपीकता वाढते. तर हा प्रयोग शेतकरी मित्रांनो करून बघा एकदा आणि केल्याच्या नंतर तुम्हाला रिझल्ट आल्यानंतर मला सांगा. आणि मी पाचट कधी फुकूनच देत नाही कायमस्वरूपी. पण जर यामध्ये मशीनच्या सहाय्याने जर पाचट कुट्टी जर हाणली की ही मोठाली पाचट दिसते, यापेक्षा बारीक भुगा होतो आणि बारीक भुगा झाल्याच्या नंतर लवकरात लवकर कुजते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण शक्यतो पाचट जाळू नका. हा आपल्या जमिनीचा पोत सुधारण्यासाठी हा एक महत्त्वाचा घटक आहे. खते एवढी महाग झालीत, आपण घेणंसुद्धा शक्य नाही. आणि जर आपला एक जर खताचा डोस कमी टाकला आपण, तरी पण एक जर डोस आपला म्हणलं तर 10-15 हजार रुपयाच्या कमी खताचा डोस नाही. त्यामुळं आपला एक डोस वाचला तरी पण आपली ही मेहनत कामाला आली म्हणायचं. त्यामुळं तुम्ही शक्यतो पाचट फुकून देऊ नका. तर माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्याला जर माहिती आवडली असेल तर शेअर करा. धन्यवाद.